नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मी तुमच्याशी लोखंड, लोह किंवा ज्याला इंग्रजीत आयरन म्हणतात त्याचा वनस्पतीमध्ये काय रोल असतो त्याच्याविषयी थोडीशी चर्चा करणार आहोत. बंधूंनो, वनस्पतीसाठी क्लोरोफिल सिंथेसिस नावाची जी प्रक्रिया आहे, म्हणजे क्लोरोफिल तयार करण्याची प्रक्रिया, जे क्लोरोफिल ज्याला आपण हरितद्रव्य म्हणतो, त्या प्रक्रियेमध्ये लोहाचा अत्यंत महत्त्वाचा रोल आहे. क्लोरोफिल जर नसेल तर झाड फोटोसिंथेसिस करू शकणार नाही आणि साखर तयार होणार नाही. साखर तयार करण्याच्या क्रियेमध्ये जसा आयरनचा किंवा लोहाचा महत्त्वाचा रोल आहे, त्याचप्रमाणे वनस्पती ज्या श्वासोच्छ्वास करतात, ज्याला आपण रेस्पिरेशन म्हणतो, त्यामध्ये सुद्धा याचा महत्त्वाचा रोल आहे. त्याचप्रमाणे DNA synthesis ही गुंतागुंतीची प्रक्रिया आहे, ज्यामध्ये सेल तयार होतात, वनस्पतीची वाढ होते, त्या प्रक्रियेसाठी सुद्धा लोह लागते, आयरन लागते. द्विदल वनस्पती जसं सोयाबीन, चना, मूग, उडीद, भुईमूग ह्या वनस्पतीच्या मुळावर ज्या गाठी असतात त्या गाठी नायट्रोजन फिक्सेशन करतात आणि या गाठीमध्ये नायट्रोजिनेस नावाचं जे एन्झाईम असते त्या एन्झाईमच्या निर्मितीमध्ये लोहाचा रोल आहे, आयरनचा रोल आहे. नायट्रोजिनेस जर नसेल तर ह्या गाठी कार्यरत राहणार नाही, म्हणजे नायट्रोजन फिक्सेशन होणार नाही. तर लोहाचा रोल नायट्रोजिनेसची निर्मिती आणि नायट्रोजिनेसमुळं जे नत्र फिक्स होते त्यासाठी आहे. वनस्पतीचं स्ट्रेस मॅनेजमेंट जे आहे, म्हणजे उष्णता, पाण्याचा ताण किंवा वॉटर लॉगिंग या सर्व परिस्थितीमध्ये वनस्पतीचं संरक्षण करण्यासाठी आयरन लागते. स्ट्रेस मॅनेजमेंट जर असेल तर वनस्पती कठीण परिस्थितीमध्ये टिकून राहतात आणि त्यांची वाढ चालू राहते. शेतकरी बंधूंनो, जर झाडावर आयरन डेफिशियन्सी असेल तर ती ओळखायची कशी, याची खूण सांगतो तुम्हाला मी. आयरन डेफिशियन्सी असेल तर पानाच्या शिरा हिरव्या राहतात आणि शिरामधला भाग जो आहे तो पिवळसर पांढुरका होतो, किंवा डेफिशियन्सी जर जास्त असेल तर सगळं पानच पिवळसर पांढुरकं होऊ शकते. विशेषतः ही डेफिशियन्सीची लक्षणं जी आहेत ती नवीन येणाऱ्या पानावर किंवा शेंड्याकडल्या पानावर प्रामुख्यानं दिसून येतात. बंधूंनो, ही लोहाची कमतरता किंवा डेफिशियन्सी प्रामुख्यानं कुठं कुठं येते ते तुम्हाला सांगतो मी.
विशेषतः ज्या चुनखडीयुक्त जमिनी आहेत त्या जमिनीमध्ये लोहाची कमतरता असते किंवा ज्या जमिनीचा pH 8 8.5च्या वर आहे, म्हणजे अल्कलाईन सॉइल ज्या आहेत अशा जमिनीमध्ये लोहाची कमतरता असते. त्याचप्रमाणे पावसानं वाहून गेलेल्या, धुवून गेलेल्या जमिनी ज्या आहेत ज्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन कमी आहे अशा जमिनीमध्ये लोहाची कमतरता आहे आणि अशा जमिनीमध्ये पिकाची वाढ खुरटलेली असते आणि लोह कमीची किंवा डेफिशियन्सीची लक्षणं दिसून येतात. बंधूंनो, आता ही फेरस डेफिशियन्सी जी आहे आपल्या जमिनीमध्ये ती तुम्हाला दूर करायची असेल तर तुम्हाला जमिनीमधून किंवा सॉइलमधून तुम्हाला फेरस द्यावं लागेल. जी सीझनल पिके असतात, ॲग्रॉनॉमिक कापूस, सोयाबीन, तूर यासारखी पिके असतात, अशा पिकाला एकरी 10 किलो तुम्हाला फेरस सल्फेट देता येते. या फेरस सल्फेटमध्ये 20% लोह असते. 10 किलोची Vasant Biotechची फेरस सल्फेटची बॅग येते किंवा तुम्ही तुमच्या पसंतीची कुठलीही 10 किलोची बॅग घेऊ शकता. दुसरं, तुम्हाला जर स्प्रेमधून द्यायचं असेल तर मग 2 ग्रेड आहेत. एक आहे चिलेटेड फेरस, ज्यामध्ये 12% फेरस आहे, याला FeEDTA किंवा फेरस EDTA म्हणतात. त्यामध्ये 12% फेरस आहे, ते तुम्हाला फवारून देता येते किंवा जमिनीतून देता येते. आणि लोहाची जर कमी जास्त असेल किंवा आपल्या जमिनी जास्त चुनखडीयुक्त असतील किंवा आपण फॉस्फेट खताचा खूप जास्त वापर केला असेल तर मग साधं फेरस सल्फेट किंवा EDTA न काम होत नाही. तिथे तुम्हाला डबल चिलेटेड जे आहे, ज्याला Fe एड्ढा किंवा फेरस एड्ढा म्हणतात, हे डबल चिलेटेड आहे. यामध्ये फेरस फक्त 6% असते, परंतु त्याची मिळण्याची क्षमता किंवा अवेलेबल एफिशियन्सी ती खूप जास्त असते. ते जमिनीतूनही देता येते, फवारणीतूनही देता येते. 1 लिटरला 1 ग्रॅम हे फवारणीचं प्रमाण आहे. तो Fe एड्ढा तुम्ही फवारून द्या किंवा जमिनीतून जर द्यायचं असेल तर तुम्हाला एक एकरासाठी 500 ग्रॅम फेरस एड्ढा ड्रीपमधून तुम्हाला सोडता येते. अशा प्रकारे फेरसची डेफिशियन्सी तुम्ही आपल्या पिकावरची दूर करा आणि आपलं होणारं उत्पन्न मेंटेन करा. शेतकरी बंधूंनो, लोह किंवा फेरस याची मी तांत्रिक माहिती तुम्हाला दिली. अशाच प्रकारची तांत्रिक माहिती वेगवेगळ्या मूलद्रव्याची आणि पिकाविषयी मी तुम्हाला देत जाईन. आमची माहिती आपल्याला जर आवडली तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद. जय हिंद.